Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर पोलिसांची वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांवर धडक कारवाई. पनवेल महानगरपालिका हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला वावरत असल्याने त्या परिसरातील इमारतीमधील महिलांना नाहक त्रास होत होता. या संदर्भात त्या भागातील इमारतीमधील रहिवाशांनी तक्रार करून सुद्धा पनवेल शहर पोलीस ठाण्यात गेली असता या तक्रारीची दखल पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी आज त्वरित घेतली. तेथील 10 महिलांना ताब्यात घेऊन तिथे कारवाई करण्यात आली. या परिसरातील या मिळकतीतील ओम साई प्रसाद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. सदर परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या काही महिला मुद्दाम तेथे इमारतीत मोकळ्या जागी बसून अश्लील हावभाव करतात. या संदर्भात त्यांना समज देऊन त्या महिलांना मुद्दाम तेथे बसत असत, त्यामुळे सदर इमारतीत रहिवाशांना त्याचा खूप त्रास आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी तक्रार देताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार साधना पवार व त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन त्या महिलांना ताब्यात घेत असताना दोघी जणींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता महिला पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर पुढील कारवाई केली. रायगड सम्राटसाठी संजय कदम, पनवेल.